Shindkheda शहरातील हजारो लोकांचे शुद्ध पेट्रोल आणि डिझेलसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण बिजासनी पेट्रोलियम, शिंदखेडा. ना भेसळ, ना प्रदूषण आणि पूर्ण शुद्धतेचे विश्वासात्मक मोजमाप. आमच्या मोफत सुविधा: पिण्याचं फिल्टर पाणी, मोटरसायकलमध्ये हवा भरणे, आधुनिक शौचालय, भव्य पार्किंग. विश्वासाचं ठिकाण. इंडियन ऑइल लिमिटेडचे पेट्रोल, डिझेल आणि ऑइलचे अधिकृत विक्रेते बिजासनी पेट्रोलियम, होळ रोड, टेंबलाई फाटा, शिंदखेडा. प्रोप्रायटर रावसाहेब अनिल वानखेडे, प्रवीण राजाराम माळी, शिंदखेडा. Mobile number 9922111911. आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथील वीरदेल चौफुली ते वरपाडे रोड लगतच्या शासकीय विश्रामगृहापर्यंत निर्माणाधीन असलेला कॉन्क्रीट रस्ता लोकांची अडचण बनला आहे. वेळेत रस्त्याचे काम पूर्ण होत नसल्याने वाहनधारकांना त्रासाला सामोरं जावं लागतंय. अनेक दिवसांपासून रखडलेला हा रस्ता जणू काही ठेकेदार आणि अधिकाऱ्यांची वाट पाहत बसला आहे. रखडलेला हा रस्ता कधी पूर्ण होणार असा सवाल वाहनधारक उपस्थित करतायत. सविस्तर असं की या रस्त्यालगत पुढे शाळा आणि कॉलेज आहे, तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अधिकाऱ्यांचे कार्यालय देखील या रस्त्यालगत आहे. या रस्त्याने वरपाडे, नेवाडे, अमथळे, सोनेवाडी, अक्कडसे, वरसूद या गावांसाठी नागरिकांची ST bus आणि वैयक्तिक चारचाकी वाहने आणि दुचाकीने ये जा चालू असते. पुढे शाळा आणि कॉलेज असल्याने विद्यार्थी देखील याच रस्त्याने ये जा करत असतात. परंतु अनेक दिवसांपासून सदर रस्ता रखडलेला आहे. शासकीय विश्रामगृहाजवळ खड्डे खोदून पडलेले आहे, त्यामुळे वाहनधारकांची खूप कुचंबना होत आहे. रात्रीच्या वेळेस अंधार असतो, त्यामुळे महिला आणि ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी धोकादायक स्थिती निर्माण झाली. संबंधित ठेकेदाराने काम थांबवण्याचे कारण काय असा प्रश्न उपस्थित होत आहे. सदर रस्त्यावर वेळेवर पाणी शिंपडले नव्हते, त्यामुळे काही तरुणांनी सामाजिक माध्यमांद्वारे प्रशासनाची कान उघडणी केली होती, परंतु सर्व प्रयत्न अपयशी ठरले असल्याचं दिसून येत आहे. आज पावतो सदर रस्त्यावर पाणी शिंपडले नसल्याचे दिसून येत आहे. जनतेत चर्चा आहे की सदर रस्ता हा जुना रस्ता खोदून बनवण्यात येत आहे, परंतु जुना रस्ता हा स्वखर्चाने खोदून ती दगड माती जुन्या शेत रस्त्यात टाकून डागडुजी करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. काही दिवसांपूर्वी शिंदखेडा येथील पीक संरक्षक सोसायटीच्या वतीने वर्गणी गोळा करून सदर दगड माती अमथळे येथील जुन्या शेत रस्त्यात टाकण्यात आली असं वृत्त आहे. यामुळे ठेकेदाराच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. सदर रस्ता लवकर पूर्ण करून नागरिकांचे होणारे हाल प्रशासनाने थांबवावे अशी मागणी जनतेतून होत आहे. प्रतिनिधी भूषण पवार, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.